हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सर्व? आम्ही पण एकदम मजेत आहोत. तर इकडे आमची मस्त तयारी चालू होती. तर आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं होतं फिरायला. फिरायला म्हणजे असं एक ट्रिप होती छोटीशी, आमची फॅमिली ट्रिप. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. इकडे तन्मय, चिकू आणि ऋषिका मस्त रेडी झालेले. ऑफकोर्स मी पण नॉर्मली रेडी झालेले. आणि गाडी येत होती तोपर्यंत आम्ही वाट बघत होतो. तोपर्यंत घरातलं सर्व आवरून घेतलेलं, कारण की घर लॉक करून जाणार होतो. आणि मी ऋषिकाची बॉटल वगैरे भरलेली आणि एका पिशवीमध्ये टाकली, पण ती पिशवी फाटलेली म्हणून बॉटल पण तुटून गेली, ती फुटली डायरेक्ट. मग इकडे आमची रिक्षा आलेली. मग इथे ऋषिका खूप खुश होती, तिला बाहेर जायचं होतं. आणि तन्मय आणि इथे आमच्या आई आहेत ह्या. मग ती लोकं मस्त रिक्षात बसायला हे, तर तन्मयने आईंचा हात पकडलेला. मग ऑटोमध्ये बसलो मस्त. आणि आता आम्ही कुठं चाललो मी सांगते तुम्हाला पुढे. ऋषिका इतकी एक्सायटेड होती आणि आमची मुले पण खूप एक्सायटेड होती, तन्मय आणि चिकू. बाहेर जायला म्हटलं की आम्हाला आवडतंच. तर आम्ही एका यात्रेला चाललेलो, आम्हाला इन्व्हिटेशन होतं म्हणून. तर इकडे पवना साईडचा हा पूर्ण भाग आहे. मग मस्त एन्जॉय करत करत आम्ही लोक ऑटोमधून मस्त मज्जा घेत चाललेलो. ऋषिकाचे पप्पा काय आले नव्हते, त्यांना काम होतं म्हणून. मग ते सोडून बाकी सर्व आम्ही फॅमिली होतोच. मग इथे गावामध्ये एंटर केलं, मग खूप फील येत होता यात्रेचा. आणि पोरं एवढी खुश झालेली नाही असे छोटे मोठे पाळणे बघून. त्यांना असं झालं का आम्हाला हे खेळायचंच आहे, हे खेळायचंच आहे. आणि ते गावामधलं नवीन मंदिर आहे. मग घरी आलो, मग रेडी वगैरे झालो. म्हणजे रेडी कशासाठी, तर जेवणासाठी रेडी झालो. तर ही लोकं मलाच बोलत होते, तू बनव, तू बनव. आणि मी काय एवढे इन्व्हॉल्वमेंट नव्हती माझी जास्त. आणि चुलीवरती ना टोप ठेवलेला, त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि भोपळा होता, तो शिजायला ठेवलेला. म्हणजे आमचं चाललेलं चुलीवरती करायचं का गॅस. चार बायका असल्या तर त्यांचे चारींचे पण विचार आहे ना वेगळे वेगळे असतात. आणि लोकं मला विचारतात का तू सांग काय करायचं, आणि मी एवढं मी काही लक्ष देत नाही. म्हणजे ठीक आहे चुलीवरती ठेवा, ठीक आहे गॅसवरती ठेवा, हेच असतं माझं. आणि मला ना हातावरती चॉपिंग जास्त येत नाही आणि ते चॉपिंग बोर्ड पण नव्हता, तर मी एका ताटच घेतलेलं उलटं करून, त्याच्यावरती मी सगळं हे चॉप केलेलं. त्यानंतर जे जे वाटत होतं ना मग ते हाताने थोडंफार असं चॉप करत गेले. आणि आमच्या घरी तर मी जास्त चुलीच्या इथे नसतेच, पण इकडे जरा गावचा फील छान येत होता, खूप मज्जा वाटत होती. असं वाटलं का खरोखरच गावी आलो अक्षरशः, आणि खूप मज्जा पण येत होती. मग इथे मला सांबार बनवायचा होता. मग ते चुलीवरचा पातेलं होतं ना मोठं, ते उतरून मग गॅसवरती ठेवलं. म्हटलं गॅसवरती तरी पटकन होईल, कारण की सर्वांना भूक लागलेली आणि सर्व माझ्या नावाने ओरडत होते का दे जेवायला पटकन म्हणून. आणि जेवण पण रेडी नव्हतं. मी सर्व चॉपिंग तर करून ठेवलेलं सांबारचं जे काही होतं ते.
मग इथे मी करत होते आणि मग चिकूकडे होता मोबाईल, तो शूट करत होता. त्याला मी म्हटलं नको करू, बास झालं. पण तो काय मोबाईल द्यायला मागत नव्हता. त्याला असा फील होता की तो खरोखरचा कॅमेरामॅन आहे. मी म्हणते बास बास, पण तो काय ऐकायलाच तयार नव्हता. आणि त्यातल्या त्यात ऋषिका इतकी म्हणजे खेळत होती ना तिची तिची, ती जास्त काय माझ्याकडे आलीच नव्हती. आणि छोटी मुलं सर्व माझ्याकडे मामी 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 करत त्यांचं माझ्या मागे पुढे चालू होतं आणि ते लोकं मला मदत पण करत होते. आणि इकडे आपल्या घरचं कसं किचनचं आपल्याला माहिती असतं कुठे काय कुठे काय नाही, पण नवीन किचनमध्ये आल्यावरती जरासं गोंधळ उडतो. मिरची पावडरपासून का हा पावडर, मिरची पावडर किती टाकायची किती नाही, आपल्या घरातला अंदाज आपल्याला बरोबर माहिती असतो. मग इथे तसं काही माझ्यासोबत पण झालं नक्की. मग असं अंदाज नसला की थोडंफार चुकतंच मेजरमेंट. आणि मी चिकूला म्हणते बास कर, मोबाईलचा कॅमेरा पण त्याने इतका ब्लर करून ठेवलेला ना, याच्या हातातून मोबाईल झाला का त्याच्या हातात तेच चालू होतं. आणि मग इथे इथे मस्त सांबारची ती जो ग्रेव्ही असते ना, सर्व भाज्या वगैरे टाकलेल्या मी ते ॲड केलं. मग जेवलो वगैरे रात्री. आणि रात्री इथे तमाशा, हां तमाशा होता. मग आम्ही लोक खूप एक्सायटेड होतो बघायला. आणि माझ्या जास्त मला माहीत नव्हतं, मी दरवर्षी असतेच बघायला कुठे ना कुठे तमाशा असल्यावरती, पण ऋषिका फुल एन्जॉय करत होती ते गाणी, लाईट्स वगैरे, आणि ती इथे टाळ्या वाजवते, खूप मज्जा वाटली तिला पण. त्यानंतर ती झोपली, खूप रात्र पण झालेली. मग तमाशा पण एन्जॉय केला. मग आम्ही घरी गेलो.